सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. विना सहकार नाही उद्धार. सहकारी संस्थांच्या निवडणुकांच्या बिगुल जे आहे ते आज सर्वत्र वाजलेले दिसत. सहकारी संस्था, साखर कारखाने, सहकारी पतपेढ्या यांच्या निवडणुका ह्या ग्रामीण पातळीवरती अतिशय महत्त्वपूर्ण मानल्या जातात. मी ज्या तालुक्यात येतो ते फलटण तालुक्यातील श्रीराम जवाहर सहकारी साखर कारखाना ही एक अतिशय प्रतिष्ठेची लढाई येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. याची कारणं जर तपासली तर सत्ताधारी गट श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याच आजा पंजांनी जो कारखाना उभार केला आणि आज त्यांच्याकडेच तो कारखाना आहे. या कारखान्याचे चेअरमन फलटण पूर्व भागातील विडणी बागायती भागातील श्री माननीय डॉक्टर बाळासाहेब शेंडे हे माळी समाजाचं नेतृत्व जे आहे ते या कारखान्याच्या चेअरमनपदी आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली हा जो गट आहे तो कारखान्याच्या सत्तास्थानी जरी असला तरी सुद्धा जातीय समीकरणांचे जे व्यवस्थापन आहे ते डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांच्या माध्यमातून करण्याची जी क्षमता आहे ती सत्ताधारी गटाकडे आहे. माळी समाजाचं मोठ्या प्रमाणात मतदान हे फलटण तालुक्यामध्ये आपल्याला म्हणजे दोन क्रमांकाचं जे मतदान आहे ते आपण पाहू शकतो आणि ते सत्ताधारी गटाकडेच आहे. म्हणजेच श्रीराम कारखान्याची निवडणूक ही निश्चितपणे प्रतिष्ठेचीच लढाई आहे आणि ह्या कारखान्यावरती वर्चस्व असल्यामुळे फलटण तालुक्याच्या ग्रामीण राजकारणावरती जी पकड आहे तीच राजे गटाला अजूनही व्यवस्थितरित्या ठेवता आलेली आहे. दुसरीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पुढे या निवडणुकीच्या माध्यमातून जे आव्हान आहे ते आव्हान काय आहे हे पाहणं अपेक्षित आहे. फलटणमधील सहकारी संस्थांच्या निवडणुकीत पाय रोवण्यासाठी फलटणमधील श्रीराम जवाहर कारखाना एक महत्वाचा मंच सहकार क्षेत्रामध्ये पाऊल ठेवण्याकरता माजी खासदार श्रीमंत राम रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना श्रीराम कारखाना हे एक अतिशय खूप उत्तम व्यासपीठ ठरू शकतं. जर स्थानिक राजकारणात आणि सहकार क्षेत्रात आपली ताकद वाढवायची असेल तर ही निवडणूक त्यांच्यासाठी अतिशय निर्णायक ठरणार आहे. आता सहकारी निवडणूक आणि जातीय समीकरण आपण पाहतो, साधी एखादी सहकारी सोसायटी आहे त्यातलं सदस्य संचालक पद जरी असेल तरी ते खूप मानाचं काम मानलं जातं. तर याकडे बघण्याचा दृष्टिकोन नेमका समाजाचा काय आहे? आता फलटण तालुक्याचा विचार जर आपण केला तर जातीचे गणित जे आहे ते निर्णायक भूमिका कशा पद्धतीनं बजावत असतं. आता ह्याची पार्श्वभूमी जर आपण तपासली तर सध्याचा सत्ताधारी गट आपली सत्ता कायम ठेवण्यासाठी समाजातील जे विविध घटक आहेत त्यांना आपल्या गटामध्ये सामील करून घेण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू शकतं. याचं एक ज्वलंत उदाहरण बघितलं आपण की फलटण नगरपालिकेच्या एरियामधील अनेक जे का राजे गटाचे कार्यकर्ते आहेत ते अजित पवार गट राष्ट्रवादी यांच्याकडे एकतर समाविष्ट झालेले दिसतात किंवा भाजपमध्ये समाविष्ट झालेले दिसतात. आता हे सत्ताधारी किंवा विरोधक यांच्या राजकारणामध्ये ह्या सहकारी संस्था ज्या आहेत याच्यामध्ये जे सभासद आहेत त्यांचं नेमकं हित किती जोपासलं जातो हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुका अनेकदा फक्त आणि फक्त राजकीय स्वार्थासाठीच लढवल्या जातात हे आपल्याकडं पूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र असताना सभा सभासदांचे खरे हित जे आहे ते साधले जाते का, हा एक त्यातनं महत्त्वाचा प्रश्न आहे की काही फक्त राजकीय गट जे आहेत त्यांचं वर्चस्व स्थापन करण्यासाठी या सहकारी संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या पारंपरिकरित्या लढवल्या जातात किंवा त्यांच्या सोयीसाठीच ह्या निवडणुका असतात की काय, असं एक चित्र आपल्याला पाहायला मिळतं. या निवडणुका ज्या आहेत त्या सभासदांच्या हितांसाठी किंवा विकासाची जी खरी गंगा असते ती सहकार क्षेत्राच्या माध्यमातून सभासदांच्या पर्यंत पोहोचते का, हा एक संशोधनाचा विषय आहे. तर त्याकडे आपण बघतो की सोयीनुसारच जे आहेत त्या सहकारी संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी हे गट सक्रिय असतात आणि निश्चितपणे सभासद करून घेताना सुद्धा एक राजकीय हेतुपूर्वकच काही लोक सभासद करून घेतले जातात. हे एक सहकार क्षेत्राचं दुर्दैव आहे. निश्चितपणे आपण ज्यावेळेस कर्ज वाटप बघतो, एखादी सहकारी सोसायटी असते याचं जे कर्ज वाटप असतं ते नेमकं कुठल्या सभासदाला मिळतं ह्या ह्याचं जर आपण स-, सखोल विश्लेषण करायला बसलो तर निश्चितपणे ह्या पाठीमागे सुद्धा खूप मोठं राजकारण आपल्याला दिसतं. आता फलटण तालुक्याचं ही जी श्रीराम साखर कारखाना आहे ह्याची जर संघर्ष बघितला आपण तर निवडणुकीत संभाव्य संघर्ष आणि राजकीय समीकरण काय आहेत ह्याकडे आपण एक थोडंसं लक्ष देऊया. निवडणुकीदरम्यान दोन्ही गट आक्रमक प्रचार आणि सदस्यांची जुळवाजुळव करणारच. विरोधी गटाने प्रभावी रणनीती आखली तर ती निवडणूक अटीतटीची होऊ शकते, परंतु आज सहकारी क्षेत्रामध्ये आज ज्यांच्याकडं पाय रोवण्यासाठी सभासदांची खूप मोठी फौज, आता मी मागाशी सांगितलं की सभासद करताना सुद्धा सोयीप्रमाणे सभासदत्व दिलं जातं, सोयीप्रमाणे त्यांना सोयी सवलती दिली जातात. मग विरोधी गटाकडे आज तेवढे सभासद आहे का, ही एक खरा प्रश्न आहे. सत्ताधारी गटासाठी ही केवळ निवडणूक न राहता भविष्यातील राजकीय वर्चस्वाचा मार्ग सुद्धा असेल. म्हणजे आज सहकारी साखर कारखाना श्रीराम जवाहर साखर साखर कारखाना ही एक निवडणूक नसून तो येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे सत्तेचा राजमार्गच आहे. त्याच्यामुळं दोन्ही गटासाठी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि श्री श्री माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी ही अटीतटीची लढाई किंवा प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे. श्रीराम जवाहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक फलटण तालुक्याच्या राजकारणावरती मोठा प्रभाव तर टाकणार आहेच, परंतु संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावरचं जे लक्ष केंद्रित आज आपण बघतोय खाजगी साखर कारखानदारी विरोधात सहकारी साखर कारखानदारी हा एक संघर्ष आपण बघतो. त्यातून श्रीराम जवाहर साखर कारखाना हा निश्चितपणे एक अलिप्त दिसतो. सहकारी साखर कारखान्याचं अस्तित्व आजही त्या कारखान्याच्या माध्यमातून टिकून आहे. म्हणजे सहकार आणि खाजगी कारखानदारी ह्यातील तर संघर्ष आहेच, परंतु आज फलटणमध्ये सहकारी क्षेत्रामध्ये एक प्रस्थापित विरोधात विस्थापित यांचा संघर्ष सुद्धा या कारखान्याच्या लढ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही केवळ सहकारी संस्था निवडणूक नसून स्थानिक राजकीय समीकरणांचा आरसाच आहे. म्हणजे ह्या निवडणुकीवरतीच येणाऱ्या फलटण तालुक्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था असो, नगरपालिका असो, यांचं भवितव्य आपल्याला निश्चितपणे ठरवता येऊ शकतं. आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी ही खूप मोठी संधी आहे. तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर गटासाठी ही सत्ता कायम ठेवण्याचे जे आव्हान आहे ते कशा पद्धतीने पेलवतात हे सुद्धा पाहण्याचं गरजेचं ठरेल. या निवडणुकीत कोण विजय मिळवते आणि सभासदांच्या हिताचा विचार कितपत होतो हे या श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून पाहण्याचं एक औत्सुक्य आपल्याला निश्चितपणे लागलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चितपणे जातीय समीकरण महत्वाचे, सभासदांचं हित महत्वाचं का पक्षाचं किंवा गटाचं हित महत्वाचं, ह्या सगळ्या अँगलनं आपण ह्या निवडणुकीकडे आपण निश्चितपणे विश्लेषणात्मक दृष्टिकोनातून पाहणार आहे. आपण प्रगती चळवळच्या दर्शकांना एक अतिशय चांगल्या पद्धतीचं विश्लेषण या सहकारी संस्था आहेत त्यांचं करून देणार आहे. दर्शकांनी पाहत राहा प्रगती चळवळ.